सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड 9मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासनं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, जीवनावर आयुष्यावर आपण बोलतच आहोत, खूप काही बोलतो आणि जीवन म्हटलं तर आज इथे आहे तर उद्या कुठे आहे काही सांगता येत नाही. आज चांगला दिसणारा मनुष्य, चांगले दिसणारे नातेवाईक कुठे निघून जातात कळतच नाही. जीवनाचा भरोसाच नाही. ते एक म्हटलं जातं की जिंदगी तो बेवफा है, एक दिन ठुकराएगी, मौत महबूबा है, साथ लेकर जाएगी. परंतु आयुष्यात अनेक प्रश्न येतात, अनेक येतात. पक्षी आपल्या चोचीतून मातीत बीज पेरतो, त्या बीजाचं रोपटं होतं, रोपट्याचं झाड होतं, झाडाला फुलं येतात, फळे येतात, पुन्हा फळामध्ये बीज असतं, ते बीज पुन्हा मातीमध्ये मिसळतं आणि पुन्हा ते काळचक्र सुरू असतं. आणि कालचक्राच्या गतीने जीव कुठे जातो ते कळतच नाही. गळती लागते, पानगळती होते, अनेक ऋतू येतात आणि त्या ऋतूमध्ये आपलं आयुष्य विणावं लागतं. त्या आयुष्यावर मला एक गझल आठवली. ती गझलेचं मर्म आणि त्या गझलेचं शीर्षक आहे आयुष्य माझे. ऐका मित्रांनो, फार गंभीर आणि जीवनाला प्रेरणा देणारी गझल आहे. आपण दोनच श्वास घेतो, एक जन्माचा आणि दुसरा श्वास मृत्यूचा. दोन श्वासामधील कितीतरी श्वास येतात आणि त्यावर आपलं आयुष्य चालत असतं. त्या आयुष्यावर हीच गझल आठवते मला. दोन श्वासांच्या मध्ये हे चालते आयुष्य माझे, दोन श्वासांच्या मध्ये हे चालते आयुष्य माझे, जन्म मृत्यूच्या लढ्याशी भांडते आयुष्य माझे, दोन श्वासांच्या मध्ये चालते आयुष्य माझे. बालपण तारुण्य गेले सोसतो वृद्धाश्रमाला, बालपण तारुण्य गेले सोसतो वृद्धाश्रमाला, दूर गेलेल्या मुलांना शोधते आयुष्य माझे, दोन श्वासांच्या मध्ये चालते आयुष्य माझे. कोण होतो, कोण आहे, कोण मी होणार आहे, कोण होतो? कोण आहे? कोण मी होणार आहे? आपले अस्तित्व आता विसरते आयुष्य माझे. दोन श्वासांच्यामध्ये चालते आयुष्य माझे. नाटकाचा अंक संपला, मुखवटे बदलून गेले. नाटकाचा अंक संपला, मुखवटे बदलून गेले. रंगभूमीवर उद्याच्या सजविते आयुष्य माझे. दोन श्वासांच्यामध्ये चालते आयुष्य माझे. जीव पाचोळा उडाला, राहिली याद ओली. जीव पाचोळा उडाला, राहिली ती याद ओली. कालचक्राच्या गतीने बरसते आयुष्य माझे. दोन श्वासांच्यामध्ये चालते आयुष्य माझे. जन्म मृत्यूच्या लढ्याशी भांडते आयुष्य माझे. दोन श्वासांच्यामध्ये चालते आयुष्य माझे. मित्रांनो, आयुष्य माझे या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल बघितलं नसेल किंवा पहिल्यांदा बघत असाल तर या चॅनलला आणि या व्हिडिओला अवश्य सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या सुधारणा, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सूचनांचं पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.